नमस्कार मित्रांनो, xstory world या मध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, यंदाची दिवाळी सहा दिवसांची असून त्या सहा दिवसातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. मित्रांनो, यंदा दिवाळी सहा दिवसांची आहे, जी सतरा ऑक्टोबरपासून सुरू होते ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत ही दिवाळी असणार आहे. अश्विन महिन्यातील अमावस्या यंदा येत आहे मंगळवारी दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी. या दिवशी आपण सर्वजण माता लक्ष्मीचं पूजन करणार आहोत. मित्रांनो, असं मानलं जातं की या पृथ्वीतलावर lakshmi माता याच दिवशी अवतरते. ज्या घरामध्ये लक्ष्मीपूजन श्रद्धा आणि विधिपूर्वक केलं जातं त्या घरात lakshmi माता स्थायिक होते. आणि एकदा जर माता लक्ष्मीने तुमच्या घरामध्ये वास केला तर सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होतं, घर धनधान्य आणि समृद्धीने भरून जातं. म्हणून लक्ष्मी पूजना दिवशी माता लक्ष्मीला मनापासून नमस्कार करा आणि तिची विधिवत पूजा करा. पण lakshmi माता आपल्या घरात थांबण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, तर आपल्याला माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. मग आता माता लक्ष्मीचं पूजन करण्यासाठी यावर्षी कोणता मुहूर्त असणार आहे आणि ते पूजन कसं करावं हे सर्व आपण पुढे पाहणार आहोत. त्या दिवशी एक उपाय करायचा आहे जो केल्यामुळे सात पिढ्यांची गरिबी नाहीशी होऊन तुमचं जीवन वैभवाने उजळून निघेल. हा उपाय सांगितलेला आहे गुरु प्रेमानंद महाराजांनी. त्याचं रहस्य आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी मातेला कोणती फुलं अर्पण करायची, कोणता नैवेद्य दाखवायचा हे आपण पाहणार आहोत. घरातील सौभाग्यवती स्त्रियांनी कोणत्या रंगाच्या साड्या परिधान करायला हवेत हेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एवढंच नव्हे तर lakshmi माता आपल्या घरात आली आहे का, तिच्या उपस्थितीचे संकेत कोणते आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा यूट्यूबवरील व्हिडिओ आहे ज्यात परिपूर्ण आणि खरी माहिती तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही माता लक्ष्मीचं पूजन केलं तर माता lakshmi तुमच्या घरामध्ये कायम राहील, तुमचं दुःख दारिद्र्य नाहीसं होईल आणि वैभव व कीर्ती तुमच्याकडे आकर्षित होईल. कारण असा शुभ काळ शेकडो वर्षातून एकदाच येतो आणि यंदा तो काळ आलेला आहे. तर या पवित्र दिवशी योग्य पूजन करणं हीच खरी संधी आहे.
तुम्ही पाहत आहात xstory world channel. तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात लक्ष्मी पूजनाच्या रात्री ते काम जे प्रत्येक धनवान व्यक्ती करतो आणि म्हणूनच त्याच्याकडे नेहमी धन संपत्ती आणि सुखसमृद्धी टिकून राहते. लक्ष्मी पूजनाचा शुभ मुहूर्त आपण पाहणार आहोत. कोणत्या शुभ मुहूर्ताला लक्ष्मीचं पूजन केलं पाहिजे ते आपण पुढे जाणून घेणार आहोत. धर्मशास्त्रानुसार दिवाळीचं पर्व अत्यंत शुभ आणि दुर्लभ मानलं जातं. धनप्राप्तीसाठी हा एक अत्यंत मंगल काळ असतो. या वर्षीचा शुभ मुहूर्त आहे संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत. या वेळेत केलेलं लक्ष्मीचं पूजन मातेला अत्यंत प्रिय असतं. मित्रांनो, आता आपण अशा तीन गोष्टी पाहणार आहोत ज्या तू त्या दिवशी तुम्ही lakshmi मातेला अर्पण करायच्या नाहीत. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या lakshmi मातेला आपण कधीही अर्पण करत करू शकत नाही? मित्रांनो, lakshmi मातेला सो प्रसन्न करणं सोपं नाही. ती प्रसन्न झाली की आपल्या सात पिढ्यांची गरिबी नाहीशी होते. परंतु पूजा करताना तीन चुका तुम्ही अजिबात करू नका. त्यातली पहिली चूक म्हणजे कर्ज काढून दिवाळी साजरी करणे. कर्ज घेणारा आणि देणारा दोघांवरही राहू केतूचा परिणाम होतो. असं केल्यामुळे lakshmi माता रुसते आणि घरातून निघून जाते. दुसरं कारण आहे छल कपटाने मिळवलेलं धन पूजनामध्ये ठेवू नका. फसवणुकीतून आलेलं धन मातेला नाही आवडत, ती क्रोधित होते. आणि तिसरी गोष्ट आहे खंडित मूर्ती किंवा फाटकी चित्र वापरू नका. अशी मूर्ती ठेवली तर ती अशुभ मानली जाते. पूजनाच्या वस्तू आणि रंगांचे महत्त्व आपण पाहूया. लाल कपडा हा lakshmi मातेला अत्यंत आवडणारा रंग आहे. लाल आसनावर माता विराजमान झाल्यास धन, वैभव आणि कीर्ती प्राप्त होते. नारळ पूर्ण शेंडीसकट असावा, तुटलेला नारळ ठेवू नये. लक्ष्मी पूजनामध्ये तांदूळ अख्खे असावेत, तुटलेले तांदूळ वापरू नयेत. तांदूळ हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, म्हणून दिवाळीत कोणालाही तांदूळ उसने देऊ नका. आता आपण पाहूया की देवीला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि देवीला कोणती फुलं अर्पण करायची आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की माता लक्ष्मीचं आवडीचं फूल म्हणजेच मातेला कमळाचं फूल हे सर्वात प्रिय आहे. ते मिळालं नाही तर तुम्ही गुलाबाचं फूल ठेवलं तरीही चालेल. सुकलेली फुलं देवीला अजिबातही अर्पण करू नका. नैवेद्य म्हणून खीर, पुरी आणि हलवा सर्वात शुभ मानले जाते. मातेला पांढरी किंवा निळी फुलं नकोत, कारण ते दारिद्र्याचे प्रतीक मानले जाते.
आता आपण पाहणार आहोत स्त्रियांचा शृंगार आणि रंग. मित्रांनो, घरातील सौभाग्यवती स्त्रियांनी लाल, गुलाबी किंवा भगव्या रंगाची साडी परिधान केली पाहिजे. पांढरा आणि निळा रंग टाळावा, कारण ते शोक आणि दारिद्र्य दर्शवतात. स्त्रियांनी त्या दिवशी पूर्ण शृंगार करावा, म्हणजेच कपाळाला कुंकू, हातामध्ये बांगड्या, पायांमध्ये पैंजण आणि आपल्या कपाळावर बिंदी असावी. हे सर्व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. आता आपण पूजनातील महत्त्वाचे नियम पाहणार आहोत. दीप उजव्या बाजूला आणि धूप डाव्या बाजूला ठेवावा. अगरबत्तीऐवजी फक्त धूप लावावा, कारण बांबूचा वापर विष्णूचा अपमान मानला जातो. लक्ष्मी पूजनाच्या वेळी भगवान विष्णूंचं नामस्मरण करावं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करावा. मित्रांनो, आपण शुभ संकेत पाहणार आहोत. जर पूजेच्या वेळी घरामध्ये पाल, उंदीर किंवा मांजर घरात आलं तर तो अत्यंत शुभ संकेत आहे. मित्रांनो, म्हणजेच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी आपण पूजा करत असताना आपल्या घरामध्ये जर पाल, उंदीर किंवा मांजर आले तर आपण समजून जायचं की आपल्या घरामध्ये माता lakshmi वावर करत आहे. हे संकेत lakshmi आगमनाचे असतात. आणि जर त्या दिवशी तुम्ही गायीच्या चरणांना स्पर्श केला तर ते सगळ्या दुःखांपासून मुक्ती देणारं मानलं जातं. आता मित्रांनो, वर्षभर धनसंपत्ती टिकवणारा उपाय आपण पाहूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर लक्ष्मी पूजनाच्या दिवशी अख्खे तांदूळ ते अकरा किंवा एकवीस दाणे घ्याव्या घ्या. त्यावर लाल कुंकू लावून चांदीचा शिक्का ठेवा. हे सर्व लाल कपड्यात बांधून एक छोटी पोटली तयार करा आणि पूजनाच्या वेळी ती मातेपुढे ठेवा. दुसऱ्या दिवशी ती पोटली तिजोरीत किंवा जिथे धन ठेवता त्या ठिकाणी ठेवून द्या. विश्वासाने केल्यास तुमची तिजोरी वर्षभर रिकामी राहणार नाही. म्हणून मित्रांनो, ही दिवाळी म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. लक्ष्मी पूजनाच्या या पवित्र दिवशी श्रद्धा, भक्ती आणि शुद्ध मनाने देवीची पूजा करा. देवीचं नामस्मरण करा. देवी तुमच्यावर नक्की प्रसन्न होईल. लक्षात ठेवा, प्रामाणिक मन, स्वच्छ भावना आणि योग्य वेळ यामुळेच माता lakshmi तुमच्या घरी स्थायिक होते. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री सिद्ध लक्ष्मी नमः हा मंत्र जप करा आणि lakshmi मातेचा आशीर्वाद आपल्या जीवनात कायम ठेवा. जय lakshmi माता. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर आमच्या xstory world या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.